हम्म, चिंब झाले रान रिमझिम पावसान, हो चिंब झाले रान रिमझिम पावसान. भिजले हे बीजे, हो भिजले हे बीजे, अंकुर फुटले जोमान. उल्हासित झाले, उल्हासित झाले आनंद आनंद, हो उल्हासित झाले आनंदी झाले रान, हो उल्हासित झाले आनंदी झाले रान. पाऊल वाट रस्ता कसा चालतो जावान, पाऊल वाट चाले पुढे पाऊस येतो घालतो का थैमान. रिमझिम पावसान पावसान रिमझिम.